सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मालमत्ता कराच्या वसुलीसाठी मनपाच्या वतीने युद्ध पातळीवर वसुली मोहीम सुरू आहे. विविध पथकांच्या माध्यमातून शहरातल्या विविध भागातल्या थकबाकीदारांकडून मालमत्ता कर वसूल केला जात आहे. अशातच स्वतः मनपाचे आयुक्त अमिता दगडे पाटील मैदानात उतरले. आयुक्त मैदानात उतरताच विराज सिनेमॅक्स मालकांनी 4 लाखांचा थकीत कराचा धनादेश आयुक्तांच्या हातात सुपूर्द केला. शहरातल्या सर्वच थकबाकीदारांकडून मालमत्ता कर वसूल व्हावा यासाठी आयुक्तांनी पारोळा रोड भागातील अनेक थकबाकीदारांना थकीत मालमत्ता कर भरण्याचं आवाहन केलंय. मालमत्ता कर न भरणाऱ्या थकबाकीदारांवर कारवाईचा देखील इशारा आयुक्तांनी दिलाय. या प्रसंगी आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्यासह कनिष्ठ अभियंता चंद्रकांत उगले, करवसुली अधिकारी मधुकर निकुंभ, रवी किरण पाटकरी, अनिल साळुंखे यांच्यासह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
धुळे महानगरपालिकेच्या अंतर्गत ज्या प्रॉपर्टीज येतात, मालमत्ताधारक येतात, त्यांचं खूप मोठ्या प्रमाणावर थकबाकीची रक्कम आहे. 1 लाख आणि त्याच्यापेक्षा जास्तीची थकबाकी असलेले जवळजवळ हद्दवाढ भागातले 500 ओनर आहे आणि शहर भागातले पण 23 आणि 19 कोटी म्हणजे जवळजवळ 50 कोटीच्या आसपासची रक्कम आहे ज्यांच्याकडनं थकबाकी वसूल करणं अपेक्षित आहे. यावर्षी कुठल्याही हालतीमध्ये शास्ती माफी होणार नाही आहे, त्यामुळं तो वसुलीचा जो हे आहे आता दुर्दैवाने आयुक्तांना पण बाहेर पडायला लागतं. यापुढे ही कारवाई अशीच निरंतर चालू राहील. ज्यांना आपण जप्तीच्या नोटिसा दिलेल्या आहेत त्यांच्या 10 दिवसामध्ये ऑक्शनची प्रोसिजर पण आम्ही स्टार्ट करणार आहोत. या ऑक्शनमध्ये कोणी सहभागी नाही झालं तर या लोकांच्या याच्यावर मालमत्तेवर महानगरपालिकेचं नाव लागेल आणि ते नाव तोपर्यंत असेल जोपर्यंत ती थकबाकी क्लिअर होणार नाही. त्यामुळे यापुढे ही प्रक्रिया निरंतर चालू राहील. 1 तारखेला हे जे बिगेस्ट डिफॉल्टर आहे 50,000च्या वरचे, त्यांची सगळ्यांची नावं आम्ही पेपरमध्ये पण जाहीर करणार.
मॅडम, आज जे कारवाईला आले तर आतापर्यंत आता किती लोकांवर आज कारवाई करणार आहे आणि कोणावर किती किती बाकी तेवढं सांगा.
आज आता जवळजवळ 10 लोकांवर तरी माझं टार्गेट आज 10 जणांचं आहे. तर काही हॉटेलचे जागा आहेत तर तिथे वसुली खूप दिवसापासूनची बाकी आणि त्यांनी काही रिस्पॉन्स दिलेला नाही आहे. तर या लोकांवर आम्ही कारवाई करतो. 5 लाख आणि त्याच्या वरच्या रकमा आहेत काही जणांकडे, त्याच्या खालच्या पण रकमा आहेत. तर मोठ्या प्रमाणावर टॅक्स ज्या ज्या प्रॉपर्टीचा थकीत आहे तिथे तिथे आम्ही जाऊन प्रत्येक ठिकाणी आम्ही वसुली करणार.